नमस्कार मंडळी, साबुदाणा बघताच तुम्हाला लक्षातही आले असेल की आज मी कोणती रेसिपी बनवत आहे ते. त्याआधी बघू शकता साबुदाणा छान भिजला आहे. रात्रभर नाही तर मी सकाळी सहा वाजताच भिजत घातली होती. बघू शकता अगदी तीन ते चार तासामध्ये साबुदाणा छान फुलला आहे. साबुदाणा कमीत कमी एक पंधरा मिनिटं तर भरपूर पाण्यात भिजत ठेवायचं. त्यानंतर त्यातलं सगळं पाणी काढून टाकायचं. अगदी एक अर्धा पेला होईल एवढं ठेवलं तरी चालेल. दोन ते तीन तासामध्ये साबुदाणा छान भिजतो, छान फुलतो. साबुदाणा खिचडी किंवा साबुदाण्याचा कोणताही पदार्थ अगदी मऊ मस्त मोकळा.
तर मी
ते शेंगदाणे घेतले आहेत एक वाटीभर आणि एक बटाटा घेतला आहे. मंद आचेवर शेंगदाणे छान असे भाजून घेणार आहे. दोन वाटी साबुदाणे होते तर त्याला एक वाटी शेंगदाणे मी घालत आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही शेंगदाणे कमी जास्त करू शकता. तर मंडळी, आज मी ना उपवास नसून नाश्त्यासाठी साबुदाणा खिचडी बनवत आहे, कारण आम्हा सर्वांना खूप आवडते साबुदाणा खिचडी आणि खास करून माझ्या मुलीची फरमाईश होती की साबुदाणा खिचडी पाहिजे म्हणून. मग अचानकच सकाळी साबुदाणा भिजत घातला सहा वाजता, नाहीतर मी रात्रीच साबुदाणा भिजत घालते, तोही छान भिजतो रात्रभर मस्तच. शेंगदाणे खरपूस असं मंद आचेवर छान असे भाजून घेतले आणि एका प्लेटमध्ये काढले. थंड होऊन झाल्यावर मिक्सरला फिरवून घेतले.
त्याच
त्याचबरोबर एका बटाट्याचे साल काढले, बारीक पीसमध्ये कट करून घेतले आणि पाण्यात ठेवले. पाण्यात ठेवल्यामुळे बटाटा काळा होत नाही. काही जण बटाटा उकडून घेतात, पण या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा. बटाटा फ्राय करून घ्या तेलामध्ये छान. इथे खिचडीसाठी मी दोन पळी तेल टाकलेलं आहे. एक चिरलेला बटाटा त्यामध्ये टाकला आणि एक मिनिटभर आपल्याला हा मस्त असा फ्राय करून घ्यायचा आहे. लगेचच होतो. साबुदाणा खिचडीमध्ये बटाटा अजून जर तुम्हाला आवडत असेल, वापरायचा असेल तर तुम्ही अजून एक बटाटा चिरून घालू शकता. काही जण वेगळा कुकरमध्ये बटाटा लावून उकडून घेतात, पण असं न करता असाच तेलामध्ये फ्राय केला तर जास्त वेळही लागत नाही आणि गॅसचीही बचत होते आणि एका मिनिटात फ्राय होतात, जास्त नाही वेळ लागत. त्यामुळे आपला वेळही वाचतो, वेळही वाया जात नाही. लवकरात लवकर झटपट होते ही प्रोसेस. बटाटा फ्राय करताना बटाट्याच्या चवीसाठी, बटाट्यामध्ये छान मीठ मुरण्यासाठी आपल्याला इथे अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. मीठ घालून बटाटा छान असा फ्राय करायचा आहे. खिचडीमध्ये छान लागतो बटाटा, आळणी नाही लागत, त्यामुळे थोडंसं मीठ इथे घालायचं आहे. बटाटा परतून झाल्यानंतर इथे मी जिरे घातलेले आहे. जिरे छान फुलवून घेतले. त्यानंतर मी हिरवी मिरची बारीक चिरलेली इथे घातलेली आहे. मी दोन हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. साबुदाणा खिचडीमध्ये जेवढं तुम्हाला तिखट आवडतं त्या प्रमाणात तुम्ही मिरची कमी जास्त करू शकता. मिरची आपल्याला इथे जास्त फ्राय नाही करायची, अर्धी कच्चीच अशी ठेवायची आहे. मिरचीला थोडेसे पांढरे डाग पडले की लगेचच आपल्याला इथे साबुदाणे घालायचे आहेत. साबुदाणा सगळा घातलेला आहे मी इथे. इथे मी दोन वाटी साबुदाणा घेतला आहे आणि आता बघू शकता तुम्ही भिजल्यानंतर किती फुलला आहे, तो किती जास्त वाटत आहे. त्या अंदाजानेच इथं साबुदाणा भिजत घाला आणि त्या अंदाजानेच इथे आपल्याला शेंगदाण्याचं कूटही घालायचं आहे. दोन वाटी साबुदाण्याला इथे मी एक वाटी शेंगदाणे भाजून घेतलेले आहे, त्याचं कूट केलं आहे. तुम्ही सर्व यामध्ये घालणार आहे. एक मिनिटभर तेलामध्ये साबुदाणा छान असा परतून घ्यायचा, मस्त भाजून घ्यायचा. तेलामध्ये साबुदाणा छान फुलल्यानंतर एक चमचाभर इथं मी मीठ घातलेलं आहे.
मीठ घालताना मात्र अंदाजानुसार घालायचं आहे. अंदाजानुसार एक चमचा मी मीठ घातलेला आहे, कारण अर्धा चमचा मी मीठ बटाटा फ्राय करतानाही घातले होते. मीठ घातल्यानंतरही साबुदाणा एक मिनिटभर परतून घेतलेला आहे. मग त्यानंतर मी आता शेंगदाण्याचं कूट घालत आहे. शेंगदाण्याचं कूट मी सर्व यामध्ये घालत आहे. तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही कमी करू शकता किंवा आवडत असेल तर तुम्ही याच्यापेक्षा जास्तही घालू शकता. तुमच्या आवडीप्रमाणे कसंही करा, तुमची खिचडी उत्तमच होणार आहे. त्याचप्रमाणे मी शेंगदाण्याचं सर्व कूट यामध्ये घातला आणि आता हे सगळं आपल्याला एक मिनिटभर परतून घ्यायचं आहे. खिचडी करण्यासाठी काय जास्त वेळ लागत नाही, अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये खिचडी आपली होते. आणि सकाळची कितीही घाई गडबड असली तरीही तुम्ही उपवास असला तर टिफिनमध्ये अशी खिचडी बनवून देऊ शकता किंवा उपवास नसला तरीही ही खिचडी तुम्ही नाश्त्यासाठी बनवू शकता. आज काय आमचा उपवास वगैरे काही नाही, आम्ही नाश्त्यासाठी सकाळी बनवली होती. बघू शकता शेंगदाण्याचं कूट टाकल्यानंतर एक मिनिटभर छान असं परतून घेतलं. मऊ लुसलुशीत मोकळी अशी दाणेदार साबुदाणा खिचडी आपली तयार आहे खाण्यासाठी. घरी आम्हाला सर्वांना अत्यंत प्रिय असणारी ही साबुदाणा खिचडी आम्ही नाश्त्यासाठी केली होती. तुम्हीही याच पद्धतीने कधी नाश्त्यासाठी बनवता का हे मला नक्की कमेंट करून सांगा. बघू शकता मस्त फुलली आहे, दाणेदार मऊ लुसलुशीत मोकळी झाली आहे. बघता क्षणीच खावीशी वाटणारी ही साबुदाणा खिचडी महाराष्ट्रात घरोघरी अत्यंत प्रिय आहे उपवासासाठी. आणि उपवास असला काय नसला काय, कधीही मनात येईल तेव्हा आपण खाऊ शकतो करून. एवढी चवीला छान लागते साबुदाणा खिचडी. जर तुम्ही नाश्त्यासाठी तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळला असाल तर या पद्धतीने कधीही तुम्ही बनवू शकता साबुदाणा खिचडी. मस्त गरमागरम मऊसूत मोकळी अशी दाणेदार साबुदाणा खिचडी आणि त्याच्यावर मस्त असं दही, एक नंबर कॉम्बिनेशन आहे. पोट भरेल पण मन भरणार नाही अशी साबुदाणा खिचडी एकदा नक्की ट्राय करून बघा. आम्हा सर्वांना तर खूपच आवडते. त्याचबरोबर माझ्या चॅनलवर इडलीचेही वेगवेगळे प्रकारे केलेले रेसिपीज अपलोड आहेत, तुमच्यासाठी खास मी शेअर केले आहेत. दोन दिवसापूर्वीच मी साबुदाणा इडली ही रेसिपी अपलोड केली आहे, तीही तुम्ही नक्की पहा आणि रेसिपीला रिस्पॉन्स द्या. तर मंडळी, ही आज साबुदाणा रेसिपी केली आहे ती तुम्ही कुठून पाहत आहात, तुमच्यापर्यंत ती पोहोचले का, किंवा तुम्ही कुठल्या गावातून कुठल्या शहरातून पाहत आहात हेही मला नक्की कळवा. रेसिपी तुम्हाला आवडल्यास तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि Mahalaxmi kitchenला सपोर्ट करा. भेटूया अशा छान छान रेसिपीमध्ये. आत्तासाठी बाय, धन्यवाद.